DHAMANGAO शहरामध्ये सध्याच्या परिस्थितीत घराबाहेर असलेले वीज ग्राहकांचे इलेक्ट्रिसिटी रीडिंगचे मीटर एका खोक्यात लावण्याचे काम नगर परिषदेचे कुठल्याही प्रकारचे ना हरकत प्रमाणपत्र न घेता सर्रासपणे मनमानी पद्धतीने एम एस ई बी प्रशासनाच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून वाटेल त्या ठिकाणी वाटेल त्या खांबावर मनमानी पद्धतीने मोठे मोठे खोके लावण्याचे कार्य सर्रासपणे सुरू आहे. आणि या खोक्यांमुळे कोणाचा अपघात अथवा करंट लागून जीव गेला तर एम एस ई बी प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील असा आरोप युवक काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच या खोक्यांमुळे कोणाचीही जीवितहानी झाल्यास आपल्या माध्यमातून कुठली आर्थिक मदत केल्या जाईल याचा सुद्धा आपण खुलासा करावा, ही मागणी सुद्धा या ठिकाणी करण्यात आली. तसेच हे नियमबाह्य लागणारे खोके त्वरित थांबविण्यात यावे, कारण या शहरातील वीज ग्राहकांचा असा विरोध आहे आणि याच विरोधाला लक्षात घेऊन युवक काँग्रेसने हा मुद्दा हाताशी घेतला. जर एम एस ई बी प्रशासनाच्या माध्यमातून लेखी स्वरूपात याबाबत कुठलेही उत्तर देत नसेल आणि मनमानी करत असेल तर याच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केले जाईल व याला सर्वस्वी जबाबदार एम एस ई बी प्रशासन स्वतः राहील असे आंदोलकांनी सांगितले. व हा सगळा खटाटोप मीटर बाहेर काढण्याचे कारण हे येणाऱ्या काळात स्मार्ट मीटर लावण्याकरिता आहे, जेणेकरून लोकांना मोबाईलप्रमाणे रिचार्ज करून वीज वापरावी लागेल, हे सगळे लोकांना परवडणारे राहील असा मुख्य आरोप युवक काँग्रेसने या ठिकाणी एम एस ई बी प्रशासनावर केला. यावेळी तेथे उपस्थित युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष आशिष शिंदे, पंचायत समिती सदस्य शुभम भोंगे व मोठ्या संख्येत युवा काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता DHAMANGAO RLY येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.